काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ओबीसी समाजाविषयी बेताल वक्तव्य करून ओबीसी समाजाचा अवमान केला आहे, असं म्हणत वक्तव्याच्या निषेधार्थ क्रांती चौकात भारतीय जनता पार्टीतर्फे जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. तर महिला पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त केला आहे.
आणि ओबीसी समाजाबद्दल जे वक्तव्य केलं ते खरंच निषेधार्थ आहे. आज भारतीय जनता युवा मोर्चा व ओबीसी मोर्चातर्फे संयुक्त विद्यमानाने आज निषेध करण्यासाठी संभाजीनगरमध्ये आज इथं आम्ही जमलेलो आहे. आणि खरंच पप्पूनं एकदा परत त्याच्या कृतीतून दाखवून दिलं, तो खरंच पप्पू आहे आणि तो राजकारणात राहण्याच्या बिलकुल लायक नाही आहे. म्हणून आज भारतीय जनता पार्टी आज त्याला इथं विरोध करण्यासाठी इथं जमा झालेली आहे.
आणि त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि तसंच BJP चे कार्यकर्ते अशा समोरासमोर नारे निदर्शने करण्याला उभे ठाकले होते आणि त्यांच्यात थोडंसं त्यांनी अशांतता पसरवण्याचा प्रयत्न केला दोन्ही गटांनी, परंतु जे नारे निदर्शने करून अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करत होते त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आता परिस्थिती शांततापूर्व नियंत्रणात आहे. अंदाजे 5 ते 6 लोकांना ताब्यात घेतलेला आहे, बाकीची शांतता आहे.